जरा इथं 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 राव.
इथे जरा बैल
सांगा नाव.
सांगा, नाव सांगा.
दावल कारभारी दैतकर.
कुठले राहणार आपण?
दाऊद कारभारी दैतकर. कुठले तुम्ही?
जुवार्डी, नांदगाव तालुका.
नांदगाव तालुक्याचे.
जिवारडी.
फक्त चोपन्नला दिले, पंचावन्नची ताप मारून हजार कमी घेतले.
बरोबर.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. चला द्या, दिले चोपन्नच्या वर नाही.
चला चोपन्न. चला चोपन्न.
हा, जाऊ द्या हो, काय वापस दरानं.
चला मारला.
पासष्ट हजार. दादा फक्त चोपन्न हजारला दिलेले.
फक्त चोपन्न हजाराला दिलेले.
दादा नाव सांगा तुमचं, इकडे या.
या इकडे या, करा व्यवहार करा.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. तुमचे चोपन्न माझे फक्त पाचशे रुपये द्या. चला जाऊ द्या.
चला मारा आता, मारा पाचशे रुपये वरती द्या.
मान्य आहे का? मान्य नाही का? तर बोलो.
लिहा.
अरे एकच बात बोलेगा, सुनो ना.
चला, ये हजार लो पचल जांदा ठोको.
अठ्ठावन्न.
चला मारा शेड.
अठ्ठावन्न जांदा ठोको.
जास्त वाढवले नाही, कमी वाढवले एकदम.
बरं ठीक आहे, कितीही बोलू द्या, माझे अठ्ठावन्न त्यांचे चोपन्न, काही हरकत नाही.
बरोबर.
हे पंचावन्न हजारला पहिले दिले तुम्हाला. हा चोपन्न अठ्ठावन्न, चार हजारचा फरक आहे.
चला मागताय ते. बरोबर.
हा चालेल, व्यवहार चालू आहे. चार हजारचा फरक आहे फक्त. हा क्या नाम तुम्हाला?
चार हजारचा फरक आहे, जास्त फरक नाही.
आणि तुमचं हे तर जाऊ द्या, तुम्ही शेजारच्या दुसरा काय दे. साठ हजार,
त्रेपन्न हजार रुपयाला
एकोणसाठ, अठ्ठावन्न. दादा बावन्न त्रेपन्न हजारला मागू राहिले.
बावन्न किंवा त्रेपन्न ला.
बावन्न त्रेपन्न हजारला मागू राहिले.
भाऊ नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार.
आपण त्यांना फायनल.
असं आहे का? धन्यवाद. बरोबर. चिखली.
हे बैल चालले तर भाडं आपण भरू.
बापरे,
आणि हे खरेदीचे यांचे भाचे येते, त्यांची जोडी देऊन यावर होणार आहे आता.
असं आहे का? बरोबर.
आणि व्यवहार म्हणजे जमानापासून आपल्याला बैल त्यांना द्यायचे.
द्यायचे आपल्याला त्यांना.
कुठे बैल आणले का? बैल खरोखर सुंदर आहे आणि बैल चालायला बी गॅरंटी बैलांची.
एक नंबर आहे खरं,
बैल जर नाही चालले तर आपण आहे ना, ते घेणारे कुठले?
फुल गॅरंटी. हो. कुठले आहेत दादा ते?
साळवा कुठं आले? हा
एकसष्ट हजार, एकसष्ट हजार, एक्केचाळीस हजार, एकसष्ट हजार.
सर्व जोड्या या ठिकाणी विक्री झालेली आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार केलेले आहेत. संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत.
आठ बैलांचा व्यवहार झाला एकत्र, काही पाहायचं काम नाही.
एकत्र व्यवहार.
ओळखीचे माणसं आहे, देऊन टाकले.
बरोबर.
तुळशीराम पवार बत्तीस हजारला दिला, रोख पैशाने दिलाय.
तुळशीराम पवार बत्तीस हजार.
मी मारू का थाप?
बरोबर. मारा.
अय, आंध्रा इकडं दिले.
हो
नाव सांगा बाबा तुमचा.
सतीश श्यामसिंग राजपूत, भीमसिंग शंकर राजपूत.
भीमसिंग शंकर राजपूत, नागात नागात पांगऱ्याचे ते, त्यांना पंचावन्न हजारला जोडी दिली, तीस हजार दिले, पंचवीस हजार बाकी आहे.
हो.
आहे का मान्य तुम्हाला? आणि दिले मनापासून.
चला. हा,
व्यवहार क्लिअर घेणार देणार.
वैजापूर.
ये माणूस दिला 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 या इकडे या.
दिला का? कसा आला व्यवहार? कसा गेला व्यवहार?
नाव सांगा. तुळशीराम कारभारी पवार, गाव लोणीचे आहे ते.
लोणी लोणी
दोन्हीचे ते.
शेठ मी.
भाऊ
फक्त शब्दाला किंमत द्या, शब्दाला किंमत द्या.
बरं एक काम करा, तुम्हाला दुसरी जोडी देतो मग, चला हलके घ्या, तुम्हाला वीस हजार वर बी देतो मग,
दुसरी घ्यायची का?
आम्हाला गरीब पाहिजे, हलकी जोडी नाही, भारी हलकी असली चालते, आम्हाला गरीब पाहिजे.
गरीबा देतो तुम्हाला.
बरं
बैल एकच बरोबर.
हा बोला बोला
बर, एक्केचाळीस शब्द गेले ना माझा, मार मारून द्यायचे का?
चला, बोला बरं दादा. नाही दादा, नाही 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 अहो
नाही नाही, आम्हाला पण मान्य नाही.
हे बघा, ते ते पण नाही म्हणताय, तू पण नाही म्हणता पासून
मी एकसष्ट हजार रुपये सांगितले त्यांना.
बरोबर.
हायवर झालेला एक्केचाळीस शंभर वर.
एक्केचाळीस शंभरला.
नाही नाही काका, पण
ते कुठे मोठी नोट कुठे त्याच्याजवळ आहे का ते? आण रे बैल इकडे, आण रे बैल. आला बैल नाही कधी सरळ
अरे जरा बैल हाकल रे.
ते फक्त मनापासून ते सकाळपासून फिरताय आणि आपल्याला रोशन बोला बैल.
बरोबर. सुरटा
हा, जिल्हा वर्धा.
हा, जिल्ह्यावर जाऊन आलेले
वर्धा.
वर्ध्या वर्ध्याहून आलेले.
एक्केचाळीस वर हजार वर व्यवहार बैल देऊन झालेला आहे.
बरोबर.
बर ठोका, काहीच बोलू नका, फक्त शब्दाला किंमत आहे.
नाही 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 एक्केचाळीस नाही. अहो मी बी देत नाही दादा, मी बी देत नाही, मी बी देत नाही,
दादा मी काय तर रोशन दादा, हे फक्त मनापासून तू काय.
मी बी देत नाही. लाखाला आणि सत्तरला बी जात नाही, तरी आपण बैल धरते, त्यांच्या कमी धरले नाही आपण, त्यांच्या बैल सत्तर हजार रुपयाला धरले आपण.
बरोबर. बरोबर.
हा बोला बरं दादा.
बर दादा, काही बोलायचं नाही काही नाही. माझा एक शब्द त्यांना गेलेला आहे, सत्तरचे त्यांचे तू धरतोय, एक अकराची माझी शब्द गेलेला आहे.
बर बर
एक्केचाळीस हजार रुपये घ्यायचे, त्यांना फसवायचं नाही काही नाही. हे फक्त मनापासून त्यांना आपल्याला बैल द्यायचे. दादा तुमचं नाव सांगा एकदा परत तिकडं,
श्रीकांत डफडे, राहणार सोरटा.
जोरात नाव सांगा.
आणि श्रीकांत डफडे, राहणार सोरटा.
जोरात सांगा दादा.
एकनाथ श्रीकांत.
श्रीकांत.
घाबरू नका, अजून लई लांब आहे दादा, तू अजून आहे ना. बोल बरं
बरं दादा, पस्तीस हजार रुपये द्या ना.
दादा. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांचे बैल, त्यांनी ते लाल कंधारी तिकडे, ते म्हणे आम्ही मागच्या वर्षी दीड लाखाला गेले.
बस झालं.
रोशनच होईल दादा तुझं.
हा, आणि खरोखर आपण आज सांगतो त्याला परत यायचं काम राहणार नाही.
हा
बैल एवढे सुंदर आहे. नाही नाही, हे बैल हे बदलायचं काम होणार.
परत म्हणजे घडी घडी भाडा टाकायचं काम येणार नाही दादा तुला.
हा हे घे, त्यांचंही जाऊ द्या, हे लांबून आलेले आपल्या भरोश्यावर.
बरोबर.
त्यांचे दोन बैल आहे.
हो.
दादा तुमचं नाव सांगा बरं.
रोशन बडी आहे.
हा,
पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
रोशन बडी हा.
रोशन.
राहणार पुलगाव.
रोशन
तर काही वीस आणि चाळीस वर बी होत नाही, त्यांना किती बी बोलू द्या, काही राग नाहीये, पण मालाच मोल होणार आहे.
चाळीस करत नाही दादा.
आम्ही देत नाही दादा. बोला बरं.
हा बोल ना. थांब थोडासा लावतो दहा मिनिटात.
चला शेठ इकडे या दोन मिनिटं.
दहा मिनिटात.
तो.
रोशन बडी आहे. बडी आहे.
कुठले राहणार आपण?
कुठले? आम्ही पुलगाव.
फुलगावचे.
हा ते त्यांचे दोन बैल आहे दादा, लाल कंधारी बैल आहे त्यांचे, लाल हा, आणि हे बैल घेत ते.
बरोबर. हो. हे बैल घेतात ते.
हा बदला चालू आहे त्यांना. आपण नव्वद पंच्याण्णव बोललो होतो.
बरोबर.
हा पण आता फायनल त्यांना एकसष्ट हजार रुपये सांगितलं आपण.
बरं एक
चौपन्न हजार.
पांढरे दिले.
हा, दिले गेले
चोपन्न हजाराला दिले फक्त.
नाही रे नाही रे,
अचानक बाय ना.
अरे जाऊ द्या, चोपन्न हजारला दिले फक्त.
मारतो का पैसे पैसे
आज तीस हजार रुपये देऊ राहिले ते, दोन दिवसात हाकलून पैसे देणार आहे ते.
चोपन्न हजाराला, बरोबर, चोपन्न हजारला.
हा, दोन दिवसात देणार आहे ते पैसे. तुला पटत असेल तर हा म्हण.
सोमवारी देणार आहे का पैसे? सोमवारी का?
हा, नाही, दोनच दिवसाची भाषा आहे, नंतर तुमची नोट.
बर प- हा मंगळवार सोमवार बरोबर बोल राहिले ते. तर पंचावन्न हजारला चला जाऊ दे.
पंचावन्न नाही, चोपन्न हजार रुपये द्या पैसा.
त्या बांधा द्या पैसे, चला.
मग काय तुम्ही तर बोलत नाही, कुठं आहे ते?
इकडे यार, यार, गोरा क्या बोलना अभी?
दोन मिनिटं आता, फक्त दोन मिनिटं. दादा हे पहा, तुम्ही शिजवायला तुम्हीच खाऊन घ्या.
अरे आम्ही तयार केलं त्याला, तयार केलं त्याला.
चौतीस हजार रुपयाला मागते त्यांना, चाळीस हजार बोललो मी.
घे रे, घे आई घे.
दोन मिनिटं, दोनच मिनिटं फक्त. आता यांची गेली का तुम्हालाच गोरा देणार.
घे घे.
हा, वस्तू चांगली घेते फक्त.
आहे आणखी पस्तीसला टोक.
हा नाही हो, पस्तीस आणि चौतीस नाही, पस्तीस आणि छत्तीस हजार रुपयाला घ्यायला नाही, नावावर येईल म्हणून.
जाऊ दे माणसाला, ते नावावर येले नावावर येले.
हा, या इकडे. नाही हो, नाही नाही, घ्यायला नाही. हा तुम्ही आज बाबा ऐका ऐका, वस्तू चांगली आहे, घेऊन जा.
छोटू दादा.
बरं नाही घ्यायचे तुम्हाला? घ्यायचे दादा. बाबाला सकाळीच बोलून बोलतो, बाबा म्हणे सकाळी येतो म्हणे थोड्या टायमात. बोला बरं. अहो दादा, बोला बरं दादा. सत्य बोलतोय तुम्हाला, चाळीस हजारची जबान आहे आपली. त्यांना पण चाळीसच बोललो, पस्तीस हजार रुपयाला मागताय. ऑनलाईन वर चालू आहे दादा, फोटो नाही होणार इथं. बोला बरं, नोट हातात घेऊन नका.
काय हजार दोन हजार कडे पाहू राहिले, वस्तू चांगली ना.
आहे ना चांगली.